इतवारा बाजार नागपुरी गेट उड्डाण पुलाचे रखडलेले काम तातडीने पूर्ण करण्यासाठी डॉक्टर सुनील देशमुखांची शासन व कंत्राटदार यांच्या विरोधात दाखल जनहित याचिकेची उच्च न्यायालयाने घेतली गंभीर दखल. प्रधान सचिव, कार्यकारी अभियंता सामाजिक बांधकाम व कंत्राटदार यांना सात दिवसाच्या आत उड्डाणपूल कधीपर्यंत तातडीने कसा पूर्ण करणार याचा रोडमॅप सादर करण्याबाबत केली विचारणा. ॲडव्होकेट शाहू चिखले यांचा यशस्वी युक्तिवाद. amravati शहरातील अत्यंतिक वर्दळीचा मार्ग असलेल्या चित्रा चौक इतवारा बाजार नागपुरी गेट उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू होऊन तब्बल सात वर्ष उलटून सुद्धा अद्यापही पूर्णत्वास हा पूल गेलेला नसून या रखडलेल्या उड्डाणपुलामुळे किमान लाखभर नागरिकांना वाहतूक कोंडीमुळे त्रास होत असून राज्य शासन, सार्वजनिक बांधकाम विभाग व कंत्राटदार यांनी अवलंबलेल्या अत्यंतिक दिरंगाई व अनास्थेबद्दल माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये उड्डाणपुलाचं बांधकाम तातडीने पूर्ण करण्याच्या मागणीला घेऊन जनहित याचिका P I L oblique सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये दाखल केलेली असून यामध्ये महाराष्ट्र शासन, प्रधान सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती व कंत्राटदार चाफेकर अँड कंपनी यांना प्रतिवादी केले होते. माननीय उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती श्री नितीन सांबरे व माननीय न्यायमूर्ती श्री सचिन देशमुख यांच्या द्विसदस्य खंडपीठाने सरकारी अधिवक्त्यांना निर्देश देऊन उपरोक्त तीनही प्रतिवादी सात दिवसाच्या आत कधीपर्यंत उड्डाणपूल पूर्ण करणार याबद्दल नोटिसेस जारी करून त्याचा रोडमॅप न्यायालयासमक्ष सादर करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. यामध्ये संविधानातील कलम एकवीस नुसार नागरिकांना बहाल केलेल्या चांगल्या मूलभूत सुविधा निर्धोकपणे वापरण्याच्या संविधानिक अधिकाराचे हनन, या अवैध बांधकामामुळे हवा प्रदूषण व ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांच्या स्वास्थ्यावर होणारे परिणाम, ट्रॅफिक जाममुळे नागरिकांना होणारा मनस्ताप, त्याचप्रमाणे प्रकल्प पूर्ण होण्याच्या दिरंगाईमुळे या प्रकल्पाच्या वाढलेल्या किमतीपोटी होणाऱ्या वाढीव शासन निधीचा अपव्यय याला लगाम लागून संबंधित योग्य ताकीद देऊन न्यायालयाने कारवाईचा बडगा उगारून उड्डाणपुलाचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी निधीची उपलब्धता व टाइम बाउंड कार्यक्रम सादर करण्याबाबत राज्य शासनाला निर्देशित करण्यात यावे अशी मागणी या जनहित याचिकेत डॉक्टर सुनील देशमुख यांनी माननीय न्यायालयाला केली होती. या जनहित याचिकेच्या रेट्यामुळे आता तरी या उड्डाणपुलाचं काम मार्गी लागेल असे आशादायी चित्र निर्माण झाले आहे. ही जनहित याचिका डॉक्टर सुनील देशमुख यांनी अमरावती शहरातील उच्च न्यायालयाचे अधिवक्ता श्री शाहू चिखले यांच्या माध्यमातून दाखल केली असून त्यांनी अमरावती शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या विषयात यशस्वी युक्तिवाद केला. वर्ष दोन हजार अठरामध्ये डॉक्टर सुनील देशमुख यांचे अथक प्रयत्नांनी व तत्कालीन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्या सहकार्याने या उड्डाणपुलाचं कार्य केंद्रीय रस्ते निधी अंतर्गत मंजूर करून त्याचं भूमिपूजन करून कामाला सुरुवात करण्यात आली होती. या उड्डाणपुलामुळं या अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावरील वाहतूक कोंडी निकालात निघून नागरिकांचे जीवनमान सुकर होईल अशी आशा या मार्गाचा नियमित वापर करणाऱ्या नागरिकांच्या मनात निर्माण झाल्या होत्या. हा उड्डाणपूल तसे पाहता दोन वर्षात पूर्ण करण्याची करारनाम्यामध्ये अट होती, परंतु आज तब्बल सात वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा येथील नागरिकांच्या भावनांचा उद्रेक होईपर्यंत हा उड्डाणपूल अद्यापही पूर्णत्वास गेलेला नाही. मध्यंतरी एक दीड वर्ष आलेला कोरोनाचा काळ बघता किमान दोन हजार चोवीस पर्यंत या उड्डाणपुलाचं काम पूर्ण होणं अत्यावश्यक होतं, परंतु दोन हजार एकोणीसमध्ये डॉक्टर सुनील देशमुख यांचा दुर्दैवी पराभव झाल्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींची अनास्था, शासन स्तरावर पाठपुराव्याचा अभाव व सार्वजनिक बांधकाम विभाग व कंत्राटदार यांची प्रचंड दिरंगाई यामुळे हा उड्डाणपूल अद्यापही रखडलेलाच आहे. नुकतेच अमरावतीचे खासदार श्री बळवंत वानखडे यांच्यासह डॉक्टर सुनील देशमुख यांनी या उड्डाणपुलाची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यासमवेत पाहणी केली होती. यावेळी शासन स्तरावर पाठपुराव्याअभावी निधीची अनुपलब्धता, कंत्राटदाराचे ढिसाळ नियोजन व लोकप्रतिनिधींनी तातडीने काम पूर्ण झाले पाहिजे यासाठी आग्रही नसणे या बाबी प्रामुख्याने अधोरेखित झाल्या. सरतेशेवटी डॉक्टर सुनील देशमुख सध्या निर्वाचित लोकप्रतिनिधी नसले तरी नागरिकांचे जीवनमान सुकर करण्याकरिता नाईलाजाने या जनहित याचिकेच्या माध्यमातून किमान न्यायालयाच्या बडग्यानंतर तरी या उड्डाणपुलाचं काम लवकर होईल म्हणून या मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. यापूर्वी सुद्धा दोन हजार नऊ सालापासून तब्बल तेरा वर्षे रखडलेल्या बेलोरा विमानतळाच्या विकास कामाबाबत सुद्धा डॉक्टर सुनील देशमुख यांनी शासनाची अनास्था व राजकीय इच्छाशक्ती विरोधात याच पद्धतीने जनहित याचिकेच्या माध्यमातून न्यायालयीन लढा लढला होता. या लढ्याची व न्यायालयाने उभारलेल्या बडग्याची परिणिती आज बेलोरा विमानतळाच्या निर्माण कार्यात होऊन येथून प्रवासी वाहतूक सुरू झाली आहे, हे विशेष. अमरावती शहरातील पश्चिमेकडील वस्तीमधील नागरिकांना अमरावती शहर व मुख्य बाजारपेठेला जोडणारा तसेच भातकुली व भातकुली तालुक्याला जोडणारा एकमेव रस्ता म्हणजे चित्रा चौक ते नागपुरी गेट हा रस्ता होय. या रस्त्यावर अमरावती शहरातील अतिव्यस्त व कायम वर्दळीचा परिसर म्हणजे इतवारा बाजार परिसर आणि येथूनच हा मार्ग जातो. येथे होणाऱ्या गर्दीमुळे व वाहतूक कोंडीमुळे येथे उड्डाणपूल निर्माण करण्यात यावा अशी स्थानिक नागरिकांची सातत्याने मागणी होत होती व ही मागणी अत्यंत योग्य सुद्धा होती. वर्ष दोन हजार चौदामध्ये डॉक्टर सुनील देशमुख पुनश्च अमरावती विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आल्यानंतर ही वाहतूक कोंडी सोडवण्याच्या अनुषंगाने येथे उड्डाणपुलाचं बांधकाम करण्याकरिता सातत्याने प्रयत्नरत होते. या अनुषंगाने त्यांनी स्वतः वर्ष दोन हजार सोळामध्ये तत्कालीन केंद्रीय रस्ते विकास मंत्री भारत सरकार श्री नितीनजी गडकरी यांच्याकडे सदर ठिकाणी केंद्रीय रस्ते निधी अंतर्गत उड्डाणपुलाचं निर्माण कार्य करण्याकरिता प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने त्याला मान्यता मिळून सदर उड्डाणपूल निर्माण करण्याची निविदा प्रक्रिया पूर्णत्वास जाऊन चार जानेवारी दोन हजार अठरा रोजी करारनामा क्रमांक अन्वये कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती यांच्या जावक क्रमांक सी दोनशे त्रेपन्न सतरा अठरानुसार Chafekar and company south Ambazari road Madhavnagar Nagpur यांना उड्डाणपुलाचं बांधकामाचं कंत्राट देण्यात आलं होतं. तेव्हापासून आजतागायत.
या उड्डाणपुलाचं बांधकाम पूर्णत्वास गेलं नाही. त्यामुळं येथील किमान लाखभर नागरिकांना रोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. मुळात करारनाम्यानुसार उड्डाणपूल दोन वर्षात पूर्ण करण्याची अट असलेले बांधकाम आजकालच्या अद्ययावत तंत्रज्ञानाच्या युगात तब्बल सात वर्ष रेंगाळतं हे खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रतिमेला अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळं संपूर्ण अमरावतीकर नागरिक वाहतूक कोंडीमुळे त्रस्त असून त्यांचा बहुमूल्य वेळ रोज वाया जाऊन व्यवसायाचं सुद्धा नुकसान होत आहे. वस्तुतः या जनहित याचिकेच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणामध्ये एक विकासप्रेमी अमरावतीकर नागरिक व एक दक्ष लोकप्रतिनिधी म्हणून सदर काम तातडीने पूर्णत्वास जाण्याकरिता उच्च न्यायालयाने हस्तक्षेप करून व्यापक व जनहिताच्या दृष्टिकोनातून सदर जनहित याचिकेच्या माध्यमातून अमरावतीकर जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी याचिका दाखल करून महाराष्ट्र शासन, प्रधान सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती व मेसर्स चाफेकर अँड कंपनी कंत्राटदार यांना प्रतिवादी करून न्यायालयीन लढ्याला सुरुवात केली आहे. या जनहित याचिकेवर न्यायालय तातडीने सकारात्मक भूमिका घेतल्याने व रखडलेल्या उड्डाणपुलाचं कार्य आता पूर्णत्वास जाईल असा सार्थ विश्वास डॉक्टर सुनील देशमुख यांनी व्यक्त केला आहे.